बंद केलेलं आहे आणि तहसीलदार मॅडम त्यांना 10 वेळा फोन करताय, 2 तासापासून काही रिस्पॉन्स नाही.
यायला तयार नाही.
लोक रस्त्यावर येऊन गेलेले आहे.
फ्लो आहे तो किती प्रमाणात येतो, पण हीच परिस्थिती अजून बी पाण्याची शक्यता आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जर समजा अशीच परिस्थिती उद्भवली, त्यासाठी आपत्ती व्यवस्थापनाची Navapur तालुका टीम तयार करायला व्हायला पाहिजे.
नॅशनल हायवेचे जे प्रोजेक्ट डिरेक्टर आहेत त्यांना अशी सूचना केलेली आहे की हे नाल्याच्या बाजूला जे 4-5 मीटरचे घर आहेत त्या घरांना त्यांचं कॉम्पेन्सेशन, त्यांचे जे काही पैसे असतील ते देऊन तिथे एक पॅरलल नाला बनवून तो नाला जिथे आपला विसर्ग आहे तिथे जोडला गेला पाहिजे.
मध्यरात्री मुसळधार पावसाने प्रशासनाचे पितळ उघडं पाडलंय. संपूर्ण तालुक्यात आपत्ती व्यवस्थापनाचे 3 तेरा झाल्याचे दिसून आले होते. संपूर्ण तालुक्यात अतिवृष्ट सदृश्य पावसाने धुमाकूळ घालत हाहाकार माजवला असून अनेक गावाचा संपर्क तुटला आहे. तर रेल्वे रुळावर पाणी साचल्याने व महामार्गाच्या नियोजन शून्य कारभारामुळे शहरात पाणी शिरल्याने महामार्गावरील रस्ते वाहतूक कित्येक तास ठप्प झाली होती. Navapur शहरातील महामार्गालगत असलेल्या इस्लामपुरा, सुभाषनगर, प्रभाकर कॉलनी 6 ते 7 फूट पाणी भरल्याने रात्रभर या भागात नागरिकांचे रेस्क्यू स्थानिक युवक व माजी लोकप्रतिनिधीकडून केले जात होते. पहाटे 6 वाजेच्या सुमारास नगरपरिषद प्रशासन आणि महसूल विभागाकडून पाहणी करण्यात आली. तेव्हा स्थानिक नागरिकांनी नगरपरिषद प्रशासन आणि महामार्ग ठेकेदार जबाबदार असल्याचं म्हटलं होतं. यावेळी आमदार शिरीष नाईक यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली असता त्यांनीही महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदार म्हात्रे कंपनीकडून पावसाच्या पाण्याचा निचरा होईल अशी कोणतीही काळजी घेतली नसल्याचे सांगितले. तर महामार्गाचे काम सुरू असताना गणेश हिल, प्रभाकर कॉलनी, सुभाषनगर येथून येणारे पावसाचे पाणी ज्या नाल्यात जात होते त्या नाल्याचे पाण्याचा निचरा होईल असे कोणतेही नियोजन न केल्यामुळे हा जलभराव झाला असल्याचा आरोप नाईक यांनी करत जिल्हाधिकारी यांना दूरध्वनीवरून तत्काळ तक्रार केली होती.
बंद केलेलं आहे आणि तहसीलदार मॅडम त्यांना 10 वेळा फोन करताय, 2 तासापासून काही रिस्पॉन्स नाही.
यायला तयार नाही.
लोक रस्त्यावर येऊन गेलेले आहे. थोडं सिरियसली सांगा, नाही तर लोकांचा उद्रेक होऊन जाईल सर.
आले का? त्याला उसको अभी कुछ मत बोलो.
एक मिनिट आहे, तहसीलदार मॅडम भी बोलताय, काही रिस्पॉन्स नाही त्यांच्यावर. Navapur तालुक्यामध्ये 2 दिवसापासून पाऊस चालूच आहे, परंतु काल मध्यरात्रीपासून संपूर्ण तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडलेला आहे आणि या मुसळधार पावसामुळे सर्वच नदी नाले असतील, ओसांडून वाहत आहे आणि ह्या नदीला महापूरसुद्धा, मोठे पूरसुद्धा आलेले आहे. याच्यामध्ये पूर्ण तालुक्यामधून शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि जिथे जिथे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले तिथे आम्ही प्रत्यक्ष पाहणी करून आलो आहोत. विविध ठिकाणी छोटे मोठे रस्ते असतील, राष्ट्रीय महामार्ग आहे किंवा स्टेट लेवलचे रस्ते आहे, पुलावरून पाणी जात असल्यामुळे सर्वच ठिकाणी रस्ते बंद झालेले आहे. नॅशनल हायवेसुद्धा 5-6 तासापासून पूर्ण ठप्प झालेला आहे. रेल्वे गाड्यासुद्धा बंद झालेल्या आहेत आणि ह्याच्यामुळे जास्त पाऊस पडल्यामुळे नवापूर शहरामध्ये विशेषतः इस्लामपुरा असेल ह्या ठिकाणी देवळफळीमध्ये फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. ह्याला तर मी वैयक्तिक स्पष्ट आरोप करतो की ह्याला नॅशनल हायवे जबाबदार आहे. नॅशनल हायवेने सुद्धा नीट म्हणजे पहिल्यापासून प्रत्यक्ष त्यांनी बघितलं असतं की नवापूर शहरामधून कुठून पाणी येतो आणि किती स्पीडमध्ये येतो. आता पूर्वीसुद्धा बरेच झालेले आहे, परंतु जेव्हा रस्ता बनवताना त्यांनी नीट सर्वे केला नाही आहे आणि पूर्ण पाणी इस्लामपुरामध्ये आता ठीक आहे, आम्ही सकाळी आलो, परंतु पहाटे 2-3 वाजेपासून म्हणजे आपण जर प्रत्यक्षदर्शनी बघितलं तर 6-7 फुटापर्यंत पाणी वरती म्हणजे घरांमधून गेलेलं आहे. तिथल्या जागरूक नागरिकांनी लक्ष दिलं नसतं तर फार मोठ्या प्रमाणात जीवितहानी झालेली असते. अशाच म्हणजे चिंचपाडा असेल, कोळदा असेल, नवागाव असेल, अजून पूर्णच ढोंग म्हणजे तालुक्यामध्ये सगळ्याच गावांमधून आम्हाला फोन येत आहे की इथे इथे फार मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. आज सकाळी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांशी बी फोनवरती चर्चा केली. त्यांनी त्वरित प्रशासनाला, तहसीलदार, CO, police प्रशासनाला त्यांनी सतर्क राहण्याचे आदेश दिलेले आहे. SP साहेबांनी सुद्धा मी फोन केला, त्यांनासुद्धा सांगितलं की काही अंशी आपण मदत करा आणि त्यांनी पोलीस प्रोटेक्शन बी दिलं. कारण नॅशनल हायवेमुळे म्हणजे खरं नॅशनल हायवेमुळे नवापूर शहराचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
आमदार शिरीष नाईक यांच्या तक्रारीची दखल घेत प्रशासन खडबडून जागे झाले आणि सहाय्यक जिल्हाधिकारी महामुनी यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली होती. यावेळी स्थानिक नागरिकांच्या तक्रारी ऐकून महामार्ग प्राधिकरण विभागाला तात्काळ पाणी निचरा होण्यासाठी उपाययोजनासंदर्भात सूचना करण्यात आल्याचे म्हटले असून नगर परिषद आणि महसूल विभागाला आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या माध्यमातून नागरिकांना मदतीचे आश्वासन यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी यांनी केलं आहे. Bureau report, Navapur live news, Navapur.
Flow आहे तो किती प्रमाणात येतो, पण हीच परिस्थिती अजून बी पाण्याची शक्यता आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जर समजा अशीच परिस्थिती उद्भवली त्यासाठी आपत्ती व्यवस्थापनाची नवापूर तालुका टीम तयार करायला व्हायला पाहिजे आणि ती आपत्तीकालीन समय आम्हाला कामात यायला पाहिजे. तर त्याची व्यवस्था तुम्ही काय करणार आहे?
ठीक आहे, आपण बघतो की एवढा जो पाऊस आहे तो जनरली कुठे पडत नाही. काल पुण्यामध्ये सुद्धा 120 mm पाऊस पडला तरीसुद्धा पुणे पूर्ण वाहल्यासारखं झालं, सुरतमध्ये पडला. तर त्या मानाने आपल्याकडे दुप्पटपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे, 220 ते 230 mm पाऊस पडलेला आहे. त्यामुळे ही नैसर्गिक गोष्ट आहे आणि नैसर्गिक आपत्ती निवारणासाठी आपल्याकडं टीम बनलेली आहे. आपल्याकडे इन केस जर काही लागलं तर SDRFचे वगैरे आपण जवान, बोट वगैरे आपल्याकडे रेडी आहे. इन केस कुठे आपल्याला बोटने जाऊन जर रेस्क्यू वगैरे करायचं असेल तर SDRFची पण टीम आपल्याकडे आहे. आणि तहसीलदार जे आहेत ते तालुका लेवलला जे डिझास्टर मॅनेजमेंट कमिटी असते त्याचे अध्यक्ष आहेत. नवापूरचे जे नगरपालिकेचे CO आहेत ते पण त्या समितीमध्ये आहेत. तर आपण ह्या सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की आत्ता जर काही झालं तर सर्वजण ऑन ग्राउंड आहेत आणि काही झालं तर तुम्हाला मदत त्यातून मिळून जाईल. पहाटेपासून नवापूरमध्ये जो रात्रभर आणि पहाटेपर्यंत खूप जास्त पाऊस झालेला आहे, त्यामुळं आपल्या देवळफल्ली एरिया आणि इस्लामपुरा एरियामध्ये जो एक नाला होता त्या नाल्याचं पाणी खूप जास्ती वाढल्यामुळे भरपूर घरांमध्ये पाणी गेलेलं आहे. त्यामुळे पूरपरिस्थिती इथे उद्भवलेली होती. तर आता याची पाहणी केल्यानंतर आम्ही जो आपलं नॅशनल हायवेचे जे प्रोजेक्ट डिरेक्टर आहेत त्यांना अशी सूचना केलेली आहे की हे नाल्याच्या बाजूला जे 4-5 मीटरचे घर आहेत त्या घरांना त्यांचं कॉम्पेन्सेशन, त्यांचे जे काही पैसे असतील ते देऊन तिथे एक पॅरलल नाला बनवून तो नाला जिथे आपला विसर्ग आहे तिथे जोडला गेला पाहिजे, जेणेकरून पुन्हा जरी पाऊस पडला तरी ही परिस्थिती उद्भवणार नाही. आणि आपलं आज जेवढ्या पण घरांचं नुकसान झालेलं आहे तेवढ्या सगळ्या घरांचे पंचनामे आम्ही करण्यासाठी तलाठी आणि बाकी ज्या गावामध्ये नुकसान नाही झालेलं त्याचे तलाठी पण आम्ही इथे बोलून घेतलेले आहेत, कारण की आपले पंचनामे लवकर व्हावे. तसेच नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत घरपट्टी वगैरे वसूल करणारे त्यांनासुद्धा आम्ही मदतीला घेतलेलं आहे पंचनामे बनवण्यासाठी. तर आपणा सर्वांचे पंचनामे बनतील आणि पंचनाम्यानुसार आपलं जे काही नुकसान झालेलं असेल ते आपल्या शासन निर्णयानुसार आपल्याला त्याची मदत मिळेल. आणि जर तुम्हाला काही फूडची वगैरे खाण्याची वगैरे आवश्यकता असेल, जसं की मला फारुख भाईंनी सांगितलेलं आहे की ऑलरेडी सगळी व्यवस्था केलेली आहे, तरी इन केस जर तुम्हाला काही गरज लागली तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही फूड पॅकेटची वगैरे तुम्हाला व्यवस्था करून देऊ. आणि आपले पंचनामे लवकरात लवकर होऊन आपल्याला मदत कशी मिळेल हे बघू. आणि हे एक काम पीडींना मी सांगतो की एक 7-8 दिवसामध्ये पाऊस पडायच्या आधी हे काम आपण हा बाजूचा जो नाला आहे तो करून घेऊ.